सकाळी लवकर उठले, छान आंघोळ केली. त्यानंतर उंबरठा पूजन, उंबऱ्याचं छान उंबरा पुसून घेतला, बाहेरचं पुसून घेतलं, उंबरठा पूजनची तयारी केली. त्यात मी हळद, त्यानंतर अष्टगंध, गोमूत्र, त्यानंतर गुलाब पाणी असं टाकून एक उपटण असं तयार केलं छान. त्यानंतर कुंकू घेतलं, उंबरठा पूजन केलं. मी ना उंबऱ्याला खूप जाड असा लेप देत नाही. बऱ्याच जणी काय करतात ना, खूप जाड लेप देतात आणि मग तो लेप दिला ना की दिवसभर त्यांनी आपले पाय तरी भरतात किंवा मग आपल्याला रोजच पूजा करायची असते ना, मग एवढी जाड लेप द्यायची गरज नाही. मग पुसताना परत खूप वेळ आपल्याला तो पुसण्यात पण जातो, म्हणून उगाच वस्तू पण वाया जाते आपली आणि ते खराब पण वाटतं. म्हणून मी काय करते, अगदी पातळ असा थर देते. त्यानंतर पाचाच्या आकड्याने मी अशी छान स्वस्तिक काढते, पूजा करते उंबऱ्याची. नेहमी स्वस्तिक काढतानाही पाचाचा आकडा घेऊनच काढायची असते. तुम्हाला जर एखाद दिवशी स्वस्तिक कशी काढायची असेल ती कमेंट्समध्ये सांगा, मी ती पण व्हिडिओ तुम्हाला छोटीशी एखादी दाखवेल. त्यावर हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा वाहिल्या, उंबऱ्याला नमस्कार केला. रोज मी उंबऱ्याची पूजा करते, जेव्हा जेव्हा शक्य असेल, काही घरात असेल त्यावेळेस मी उंबऱ्याची पूजा करते. तुम्ही एखाद दिवशी ही गोष्ट करून बघा. उंबऱ्याला विनंती करायची, निगेटिव्ह एनर्जी घरात येऊ देऊ नको. त्यानंतर मी रांगोळी काढली. असं म्हणतात की दरवाजापुढे जर आपण रांगोळी काढली ना तर आपल्या घरापासून म्हणजे आपल्या दरवाजापासून शंभर मीटर अंतरापर्यंत, आणि हे सायन्सनी पण प्रूफ केलेलं आहे, शंभर मीटरपर्यंत आपल्या घराच्या किंवा मग आपल्या उंबरठ्यापासून आसपास निगेटिव्ह एनर्जी येत नाही. म्हणजे बघा, ही पूजा केल्याची, रांगोळी काढल्याचा कितीतरी फायदा आपल्याला आहे. तुम्हाला जर रोज शक्य नाही ना तर जेव्हा काही आपल्या घरात असेल ना तेव्हा तरी नक्की काढा. त्यानंतर मला फुलं तर रोजच आवडतात, मी रोज फुलांचं डेकोरेशन जसं शक्य असेल तसं करते. रोज दोन जर ताजे असेल तर तसेच ठेवते, चांगलं असेल तर तसंच ठेवते, नाही तर मग आदल्या दिवसाची फुलं काढून टाकते, ते पाणी बदलून टाकते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी छान असं परत जसं मला शक्य होईल तसे मी फुलं बदलून ठेवते. जर आपण असे फुलं ठेवले ना, बाहेरून आलेल्यालाही खूप पॉझिटिव्ह वाटतं बघून, त्यानंतर आपल्यालाही छान वाटतं. मी तर दिवसभरात खूप वेळेस त्या फुलांजवळ जाते, बघते फुलं, मला खूप छान वाटतं. फुलांकडे बघितल्यानंतर खूप असं वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी येते. खूप छान. तुम्ही पण तुमच्याकडे जर असेल ना, छोट्या स्टीलच्या भांड्यात जरी तुम्ही ठेवले, एखाद्या ग्लासमध्ये जरी ठेवले ना तरी फुलं खूप छान वाटतात. सध्या खंडोबाचं नवरात्र चालू आहे, मुलांनी छान पूजा करून घेतलेली होती. नंतर मी देवाला हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला.
छान देवाजवळ रांगोळी काढली. मला जशी जमते तशी मी रांगोळी काढते. मला खूप काही छान अशी जमते असं नाही, पण जर आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि मी हा अनुभव खूप घेतलेला आहे. त्यानंतर एकीकडे लगेच मी
मी तसंही असंच सांगणार आहे त्याच्यामध्ये.
गिलक्याची भाजी करून घेतली, कुकर लावून घेतला. मुलाला जायची घाई होती, त्यामुळे एकीकडे स्वयंपाकाची घाई असते, आपल्याला आपले वैयक्तिक काही गोष्टी पण असतात, मुलांचीही गर्दी असते. माझी अजून अर्ध राहिलेली होती आरती वगैरे करायची, ती पण करून घ्यायची होती. पण तोपर्यंत म्हटलं एकीकडे होतं आहे आपलं. मुलाला म्हटलं मी तोपर्यंत भाजी टाकते, कुकर लावते, पोळ्या करते, त्याला जेवायला दिलं म्हणजे मग मी निवांत असते दिवसभर. मुलं तसे गेले तर आपल्याला तेही चांगलं वाटत नाही, म्हणून मी पटापट एकीकडे हीही कामं केले. भाजी जोपर्यंत होत होती तोपर्यंत मी देवाजवळ पूजेला बसून घेतलं, तोपर्यंत माझी आरती करणं झाली.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर अवटी शेंदुराची, कंठी झळकी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव रत्न खचित देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. अवलीळा मनी मल्ला मर्दोनिया दो दुसर पिवळा, हिरे कंकण बाशिंग सुमनांच्या माळा. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी, वारी दुर्जन असुरा बहु दुस्तर तारी. जय देव जय देव.
गौरं करुणावतारं संसारसारं भुजेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रोन् संजतेन निराञ्जनेन निराञ्जनेन जगदीश कुर्यार्थ.
प्रदीप्तवाचा निरांजनेन निरांजनेन जगदीश इकडे बघा, तोपर्यंत माझी गिलक्याची भाजी तयार झालेली होती. मी आज खूप छान अशी चहाच्या मसाल्याची व्हिडिओ अपलोड करणार आहे, नक्की जाऊन बघा. आज आता थंडीचे दिवस आहे आपल्याकडे, थंडीचे दिवस असल्यामुळे सगळ्यांना कफाचा याचा प्रॉब्लेम येतो. तर हा जर मसाला लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालतो. जर आपल्याला चहा आपण घेत नसाल तर आपण थोडंसं उकळ पाणी उकळून त्यात तर एक चमचा हा मसाला टाकला ना तुम्ही काढा म्हणून पण पिऊ शकता. लहान मुलांपासून म्हाताऱ्यांपर्यंत हा अत्यंत उपयुक्त असा मसाला आहे. मी चॅनलवर त्यासाठी मी बडीशोप, वेलची, मिरे, दालचिनी, त्यानंतर जायफळ, मोठी वेलची, लवंगा, गुलाबाच्या पाकळ्या, साखर आणि छान असे आपले वाळलेली आलच म्हणजे सुंठ घेतलेली आहे. सुंठ थोडीशी कुटून घ्यायची आहे, म्हणजे मग मिक्सरमध्ये त्रास होत नाही. तर मी आज त्याची पण व्हिडिओ अपलोड केलेली आहे, माझ्या सुवर्णा's होम किचन या चॅनलवर नक्की जाऊन बघा. भाजताना नेहमी काय करायचं आहे आपल्याला, एक टीप याच्यासाठी, कुठली गोष्ट भाजताना काय करायचं आहे, आपण नेहमी लाकडी किंवा असा स्पॅच्युला येतो ना तो घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, आपल्याला हाताला चटका बसत नाही. जेव्हा आपण काही वेळेस काय होतं, पटकन कोणी आलं समजा किंवा मग काही कामात राह काय दुसरं कुठं कामाला लागून गेलो एखादं की दोन मिनिटं वेळ त्यापर्यंत काय होतं चमचा त्याच्यात राहतो आणि पटकन आपण धरलं की आपल्याला तो चटका बसतो. म्हणून लक्षात ठेवा, आजची टीप छान आहे की भाजताना लाकडी उचटणं किंवा मग स्पॅच्युला घ्यायचा आहे. मसाला पूर्णपणे गार झाल्याशिवाय बारीक करायचा नाही आपल्याला, नाहीतर मग नाहीतर मग काय होतं, मसाला लवकर खराब होतो. इतका सुंदर वास येऊन राहिलाय मसाल्याचा, खूप मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे, अप्रतिम, खूपच सुंदर. बघा किती सुंदर आपला मसाला तयार झालेला आहे. अगदी वास तर पूर्ण घरात दळवळ दरवळतो, इतका सुंदर असा आपला मसाला तयार झालेला आहे. वाह, असा थंडीचा मस्त गरम गरम चहा प्यायला काय मज्जा येते. या मस्त चहा प्यायला. बघा मस्त असा चहा आपला, माझी कामं पण सगळी आटोपलेली आहे आणि मस्त मसाल्याचा चहा थंडीचा पिण्याची मजा खूप काही वेगळी आहे. तर तुम्ही पण असा मसाला ट्राय करा. माझ्या जो सुवर्णा's होम किचन आहे त्यावर मी मसाल्याची व्हिडिओ अपलोड केलेली आहे चहाच्या मसाल्याची, नक्की जाऊन बघा. असा चहा म्हणा, असा चहा बनवा आणि एन्जॉय करा. खूप सुंदर असं तो पण चॅनल आहे, खूप छान असा तुम्ही सपोर्ट पण करताय, पण अजून सपोर्टची गरज आहे. एक चॅनल माझं मॉनिटाईज झालेलं आहे, आपण आता दुसरं पण करण्याचा प्रयत्नात आहोत, त्यासाठी तुमचा सपोर्ट मला गरजेचा आहे. या गरम गरम चहा प्यायला थंडीचा.
सकाळी मी साडी छान वेअर केलेली होती, पूजा वगैरे होती तोपर्यंत मी केली साडी वेअर, पण दिवसभर नाही शक्य होत साडीत, म्हणून मी आता ड्रेस घातलेला आहे. सकाळची सगळी कामं आटोपली, आता दुपारचे चार साडेचार वाजलेले आहेत. दुपारची काही कामं आपल्याला बरीच असतात महिलांना. तर मी आता तुम्हाला म्हणजे दुपारी आपण काय करू शकतो, तर आता मी तुम्हाला दुपारी आपण छान असा रवा, शेंगदाणे, तीळ महिन्याभराचं भाजून ठेवू शकतो. आपण दुपारच्या वेळात या गोष्टी करून ठेवू शकतो. आणि या गोष्टी जर आपण करून ठेवल्या ना तर काय होतं फ्रेंड्स की आपल्याला जेव्हा गरज असते ना त्यावेळेस ऐन वेळेला या गोष्टी करायची वेळ येत नाही. बरं, ज्या ज्या गोष्टी शक्य आहे ना त्या त्या तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ असेल ना तेव्हा तुम्ही करून ठेवा. म्हणजे काय होतं, ऐन वेळेला आपली फजिती पण होत नाही, मुख्य म्हणजे आपला वेळ जात नाही. तर बघा आता मी दुपारचा वेळ माझ्याकडे थोडासा आहे ना, तर मी काय केलंय, रवा, जाड रवा, बारीक रवा, त्यानंतर भगर, शेंगदाणे, शेंगदाणे भाजून गार झाले की मी ते दाण्याचं कुटही करून ठेवणार आहे. आणले की छान जे महिन्याला तुम्ही जे शेंगदाणे आणत असाल ना, एक किलो दोन किलो जे असतील ते थोडेसे पोह्यापुरते वगैरे बाजूला ठेवले की बाकी शेंगदाणे आपण भाजून छान दाण्याचं कूट करून ठेवू शकतो. त्याने काय होतं, तुमचा वेळ खूप वाचू शकतो. त्यानंतर तसंच रवा पण जर आपण भाजून ठेवला, भगर आपण भाजून ठेवली तर पटकन कोणाचा उपवास असेल त्या दिवशी आपल्याला पटकन ती भगर वाटीभर भगर घेऊन करता येते. किंवा मग रवा भाजलेला असेल, जर उपमा सांजा वेळेवर आपल्याकडे कोणीतरी आलं, शिरा करायचा असेल, रवा जर भाजलेला असेल तर आपल्याला तो पटकन करता येतो. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ह्या गोष्टी आपण जेव्हा बाजारात आणतो ना त्या जर वेळेत आपण भाजल्या नाही ना तर त्या खराब होऊ शकतात आणि खराब झाले की त्या फेकून द्याव्या लागतात. मुला महागाच्या आपण आणतो आणि या गोष्टींना लगेच जाळाही धरलं जातं, तर तसं करू नका. आणि बऱ्याच जणी मैत्रिणी काय करतात ना, या सगळ्या गोष्टी फ्रीजमध्ये ठेवतात. तर फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज नाही. तुम्ही जर अशा व्यवस्थित भाजून ठेवल्या ना तर तुम्हाला अजिबात फ्रीजची गरज पडणार नाही. दोन दोन तीन तीन महिने फ्रीजच्या बाहेर या वस्तू व्यवस्थित राहतात. तुमच्याकडनं एकदम एवढं भाजलं नसेल जात तर तुम्ही दोन दोन गोष्टी भाजू शकता. पण जेव्हा आपण असं भाजून ठेव ठेवतो ना फ्रेंड्स, त्यावेळेस काय होतं, आपला गॅसही खूप वाचतो, कारण आपण एकदाच कढई गरम केलेली असते, त्यामुळे गॅस आपला वाचतो आणि आपला वेळ तर वाचतोच वाचतो. बघा फ्रेंड्स, हार्डली अर्धा तासापर्यंत माझं सगळं भाजणं झालं आहे. तीळ, जाड रवा, त्यानंतर भगर, शेंगदाणे आणि ओवा, एवढं सगळं भाजणं झालेलं आहे. हा जो वेळ आहे ना आपला खूप वाचतो नंतरचा. आता फक्त आपल्याला अर्धा तास लागतो, पण नंतर खूप वेळ लागतो आणि वस्तू पण खराब होऊन जाते. होतं ना भाजल्यानंतर काय होतं, बऱ्याच जणी काय करतात, जेव्हा भाजतात ना शेंगदाणे, भगर, तीळ, रवा काही पण भाजलं ना तर त्या काय करतात, ताटात काढतात. ताटात नाही काढायचं आहे आपल्याला. ताटात काढलं ना तर खालून त्याला ओल येते आणि बऱ्याच वेळेस बघा तुम्ही गार झाल्यानंतर जेव्हा ते डब्यात भरायला जाताना त्यावेळेस खाली ते चिटकलेलं असतं, कारण त्याला घाम आलेला असतो म्हणून ते तसं होतं. तर काय करायचं आपल्याला, भाजल्यानंतर बघा मी असा कपडा खाली टाकलेला आहे. तुम्ही बेडशीट, तुमची कॉटनची ओढणी काही टाकू शकता. तुमच्याकडे जर असा पंचा कपडा काही असेल तो टाकायचा आहे. त्यावर मी पेपर टाकून घेतलेला आहे बघा, आणि पेपरवर हे सगळं पसरून ठेवलेलं आहे. ही पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि खूप छान टीप आहे. तुम्ही वगैरे तुम्ही डायरेक्ट कपड्यावर टाकले तरी काही हरकत नाही, भाजणी पण तुम्ही डायरेक्ट कपड्यावर टाकली तरी चालेल. पण या गोष्टी बारीक आहेत ना, मग आपण त्या कापडावर टाकल्या तर उचलायला प्रॉब्लेम येतो. म्हणून काय करायचं, पेपरवर टाकायच्यात, म्हणजे आपल्याला बरणीत भरताना, डब्यात भरताना त्रास होत नाही. आजचा माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा. छोटे छोटे टिप्स मी तुम्हाला जेवढे शक्य तेवढ्या देत राहील. धन्यवाद.